नेमकं काय घडलं, कोणती विजयाची कारणं आहेत, कुठे मविआ कमी पडली, या सगळ्याबद्दल आता अधिक आपण बोलणार आहोत आणि त्याकरता गेस्ट पॅनल इंट्रोड्यूस करण्यासाठी मी जातोय पूर्वीकडे. पूर्वी.
अगदी खरं आहे, निकराची टक्कर काटे की लढत असं म्हणता म्हणता चारी मुंड्या चीत अशा पद्धतीचा हा निकाल आपल्याला दिसतोय आणि त्यानिमित्ताने एक भारदस्त पॅनल घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. अनेक राजकीय विश्लेषक आणि मोठ्या मोठ्या हस्ती येथे आहेत, त्यांचा मी तुम्हाला आता परिचय करून देते. आपल्यासोबत आहेत कुमार केतकर, जे ज्येष्ठ पत्रकार राजकीय विश्लेषक आहेत, तसंच संजय भोकरे राजकीय विश्लेषक, राजू वाघमारे शिवसेनेचे प्रवक्ते, जयू भटकर जे राजकीय विश्लेषक आहेत, तसंच संजीव खांडेकर राजकीय विश्लेषक, विनोद पाटील मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते, लक्ष्मण हाके ओबीसी नेते, ताराचंद म्हस्के शरद पवार पक्षाचे प्रवक्ते आणि त्याचबरोबर काँग्रेस नेते भाई जगताप अशी मांदियाळी आपल्या समोर जमलेली आणि त्याचसोबत आहेत आपले मुख्य संपादक राजीव खांडेकर आणि त्याचबरोबर सरिता कौशिक या आता या संपूर्ण पॅनेलचं सूत्रसंचालन करणार आहेत आणि अतिशय महत्त्वाची अशी चर्चा इथे होणार आहे. Over to you Sarita ma'am.
खरं तर एक्झिट पोल्सवर कोणाचाच विश्वास नसतो असं इतक्यातल्या काळात आपण बघितलेलं आहे. मात्र जे एक्झिट पोल्स आले त्यातले एक दोन चार वगळले तर जवळजवळ सगळ्याच एक्झिट पोल्सनं महायुतीला आघाडी दाखवली होती. त्याही वेळेला त्यावरही किती विश्वास करायचा हा प्रश्न होताच. मात्र एवढं घवघवीत यश महायुतीला मिळेल असं त्यांनाही वाटलं होतं का हा प्रश्न आहे. मी केतकरजी आपल्याकडे येते, आपल्याला आपलं आकलन काय म्हणतंय आजच्या या निकालाबद्दल?
आता तुम्ही एक्झिट पोल्सपासून विषय काढलाय तर एक्झिट पोलवरती माझा अजिबातच विश्वास नाही.
हम्म. तुम्ही
तुम्ही एक्झिट पोलपासून सुरुवात केली, एक्झिट पोलवरती माझा अजिबातच विश्वास नाही, कारण एक्झिट पोलवरती लोक खरं बोलतात त्याच्यावर माझा विश्वास नाही.
हम्म.
लोक पण खोटं बोलतात, फक्त राजकारणी मंडळी खोटं बोलत नाहीत, कारण लोकांना भीती असते आपण बोलतो त्याचं काय होईल.
हम्म. हम्म.
ह्यावेळचा एक्झिट पोल सुद्धा चुकलेलाच आहे, नुसतं घवघवीतपणाने नाही.
हम्म.
एकूण जर आकडेवारी तुम्ही पाहिली तर एवढा लँडस्लाईड डिफीट काँग्रेस आणि मविआचा होईल हे कोणीही म्हटलेलं नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्यांनी सुद्धा जी आकडेवारी दिलेली आहे त्या आकडेवारीवरून हे स्पष्ट होतं की त्यांना सुद्धा तो अंदाज आलेला नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी लाजत काजत अशा थोडीशी महायुतीला आघाडी दाखवली होती.
हम्म.
ती आघाडी सुद्धा माझ्या अंदाजाप्रमाणे मी जे एक्झिट पोल पाहिले त्याप्रमाणे कोणीही वीसच्या पलीकडे दिलेले नव्हते.
हम्म.
म्हणजे अधिक किती असतील जागा तर वीस.
हम्म.
त्याच्यामुळे एक्झिट पोलचा इथे प्रश्न येत नाही. तुम्हाला मी सांगितलं कोणाचा विश्वास नसतो, माझाही नव्हता.
हम्म. हम्म.
आता याच्यावरची प्रतिक्रिया म्हणजे काय देणार? पहिली हीच प्रतिक्रिया आहे की महायुती पूर्णपणे जिंकून त्यांनी महाविकास आघाडीचा पूर्णपणे धुव्वा उडवलेला आहे. आता त्याच्या कारण मीमांसेत मी आत्ता जात नाही, परंतु तुम्ही पहिली प्रतिक्रिया ही मान्य करायला लागेल की त्यांचा पराभव झालाय. पण त्यातले हायलाईट काय आहेत, तर उदाहरणार्थ शरद पवारांचं उदाहरण जर घेतलं तर शरद पवारांनी जेवढा महाराष्ट्रभर त्यांच्या वयात त्यांच्या आजारपणाला न जुमानता जो प्रचार केलेला आहे, अक्षरशः अथकपणे केलाय, त्याची पण पावती महाराष्ट्राने त्यांना दिलेली नाही. अनेक पंडित मंडळी असं म्हणत होती की या निवडणुकीनंतर अजित पवारचं राजकारणच संपेल किंवा अजित पवार हे पूर्णपणे राजकारणाच्या बाहेर पडतील, कारण भाजपचा पण आतनं अजित पवारांना विरोधच आहे, त्यामुळे भाजप पण अजित पवारांच्या बाजूने नाहीये आणि शरद पवारांचे बांध तोडलेले आहेत, त्याच्यामुळे अजित पवार ह्या निवडणुकीनंतर संपणार. प्रत्यक्षात अजित पवारांच्या जागा ह्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा जास्त आलेल्या आहेत. मी योग्य अयोग्य नैतिक अनैतिकचा मुद्दा मांडत नाहीये, अंदाज कसे चुकतात याचा तो एक अतिशय सर्वात उत्तम पुरावा आहे. शिंदे आणि युतीचा पराभव जिंकणं एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे तितकं आश्चर्यजनक नाहीये. एवढ्या मोठ्या प्रमाणावर जिंकणं हे प्रचंड आश्चर्यजनक आहे, पण जिंकणं हे आश्चर्यजनक नव्हतं, तेवढं आश्चर्यजनक नव्हतं. मुद्दा अजित पवार आणि शरद पवारच्या संबंधातला आहे. तसाच उद्धव ठाकरे आणि शिंदे यांच्यामध्ये शिंदे इतके पुढे जातील उद्धव ठाकरेंच्या, हे पण तेवढंच आश्चर्यजनक आहे असं मला वाटतं. त्यामुळे मुद्दा असा की हे निकाल महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांचा हा पूर्ण पराभव आहे आणि महायुतीचा पूर्ण विजय आहे. ते योग्य का अयोग्य, बरोबर का चूक ह्याच्यात मला जायची इच्छा नाही.
खरं तर आपल्याला केतकर जे म्हणाले त्यात दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आपण घेणार आहोतच, ते म्हणजे राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादींमधला फरक आणि दोन्ही शिवसेनेमधला फरक. आणि आपण जे सातत्यानं म्हणत होतो की या निवडणुकीमध्ये एक निकाल लागणार आहे जनतेच्या दरबारी, तो म्हणजे खरी शिवसेना कोणाची, खरी राष्ट्रवादी कोणाची. पण त्याआधी आपण भाई जगतापांकडे जाऊया. भाई, काँग्रेसचे आकडे जर बघितले तर काँग्रेसचं पानिपत झालं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काँग्रेस मुख्यमंत्र्याचे होर्डिंग्ज लावत होती आणि आता ह्या
सरिता मॅम, एक क्षण थांबवते. ही सागर बंगल्यावरची दृश्य आपण पाहतोय, आपण चर्चा पुढे सुरू ठेवूच.
तर सागर बंगल्यावर आता आपण बघतोय पंकजा मुंडे आणि अन्य नेते, भाजपचे अन्य नेते पोहोचतायत. सागर बंगल्यावर आनंदोत्सव, जल्लोष हे सगळं वातावरण, भाजपचे अनेक मोठे नेते तिकडे पोहोचलेले आहेत आणि आता पंकजा मुंडे, मला वाटतं किरीट सोमय्या देखील दिसत आहेत या दृश्यांमध्ये. अनेक मोठे नेते, पियुष गोयल आहेत, माफ करा, पियुष गोयल आहेत ते, अनेक मोठे नेते तिकडे पोहोचले आहेत. भाई जगताप यांची प्रतिक्रिया. भाई,
नाही, सोडा, आता तरी धरून ठेवू नका.
मी धरतो, मी धरतो, मी धरतो, मी धरतो.
नको नको, मी मीच धरतो. नाही, सगळ्यात प्रथम जे महायुती जे जिंकले त्यांचं मी स्वागत करतो, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मा महाविकास आघाडीचा जो पराभव आहे त्यातला काँग्रेसचा जो पराभव आहे मी स्वीकारतो, पूर्ण पहा पूर्णतरे पूर्णपणे मी तो स्वीकारतो.
अ, ही गोष्ट पुढे चर्चा होऊ शकेल किंवा व्हायला हवी असं माझं मत आहे की एक अनाकलनीय असा हा आपल्यासमोर आलेला अ, विषय आहे, result आहे, ज्याचा आकलन मीडियाला सुद्धा झालं नाही, ज्याचं आकलन सर्वसामान्य तर सोडूनच द्या, जे राजकीय धुरीणे आहेत त्यांना सुद्धा झालं नाही. अशा प्रकारचं हे अचानक घडले का याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणजे आता काही लोक असं म्हणण्याची शक्यता आहे पराभव झाल्यामुळे कदाचित भाई असं म्हणत असतील, परंतु मी सुरुवातीलाच त्यांचं अभिनंदन केलेलं आणि आमचा पराभव आम्ही स्वीकारलेला आहे. आता त्याची कारण मीमांसा जसे केतकर म्हणाले तसे त्याची कारण मीमांसा होईल भविष्यामध्ये, आता तेच काम राहील आपल्याला पाच वर्ष तरी. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्याला मुळात काही गोष्टी ज्या आहेत त्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. आपण जेव्हा म्हणतो की जनसामान्याच्या मनामध्ये काय आहे, एकंदरीत तुम्ही जनसामान्याची सुद्धा जर प्रतिक्रिया बघितलीत, आतापर्यंत तुम्ही फोकस कुठे आहात सगळे, आणि ते असायलाच हवं कारण आजचा दिवसच तसा आहे. आपण पक्षांचे मुख्यालय इकडे फोकस आहोत, पक्षा पक्षांच्या प्रमुखांच्या घरी आपण फोकस आहोत, ज्या आजचा दिवसच आहे त्यांचा, ते असायलाच हवं, त्याच्याबद्दल दुमत नाही. सर्वसामान्यांच्या मनाचा सुद्धा आपल्याला कानोसा घेणं गरजेचं आहे. गेली अनेक वर्ष, म्हणजे आता कदाचित राजू खांडेकर हे म्हणतील कदाचित, मला असं वाटतं कारण आम्ही अनेक वेळेला चर्चेच्या वेळेला मी हा विषय काढलेला आहे, अगदी काँग्रेस सत्तेत असताना सुद्धा मी हा विषय काढलेला आहे. केंद्रामध्ये सुद्धा सत्तेमध्ये काँग्रेस होती, राज्यामध्ये सुद्धा होती. आणि आम्ही जेव्हा विश्लेषणाला जेव्हा केव्हा आलो, किरीट सोमय्यांनी पहिल्या दिवसापासून जो ईव्हीएम वर जो डाऊट त्यांनी प्रदर्शित केला होता, मी सत्तेत असताना सुद्धा मी दुजोरा दिला होता की एखाद्या गोष्टीबद्दल जर शंका निर्माण होत असेल लोकशाहीमध्ये तर त्या शंकेचं निराकरण होणं आवश्यक आहे, जे कधीच झालं नाही दुर्दैवाने. आम्ही सुद्धा आमच्याही लोकांनी केलं नाही, हेही मला इथे मुद्दाम सांगावं असं वाटेल. आणि म्हणून हा पराभव स्वीकारत असताना
जे आपल्याला ईव्हीएम वर डाऊट आहे, ईव्हीएम ह्या ह्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम
अजून आहे, आहेच आहेच आहे. मी लोकसभेमध्ये सुद्धा हे म्हणालो होतो, त्यावेळेला काही लोकांनी हसवा हसण्यावारी ते नेलं, त्यांना नेऊ द्या ते. मी माझं मत सांगितलं, हे मत सर्वसामान्याचं असेल, तेरा कोटी महाराष्ट्राच्या जनतेचं असेल असं अजिबात नाही. पण मला मात्र एवढं नक्की सांगावंसं वाटेल, आमच्या
एक एक क्षण एक क्षण थांबायला लागेल, एक मोठी बातमी येते.
एक मोठी अपडेट, मोठी अपडेट भाई, थोडंसं थांबवतो, माफ करा. बच्चू कडू, बच्चू कडू पराभूत झालेत. या घडीची मोठी अपडेट. विधानसभेच्या मैदानामध्ये बच्चू कडू अचलपूरमधनं पराभवाचा धक्का बसतोय. एक धक्कादायक निकाल म्हणावा लागेल. बच्चू कडू यांना पराभवाचा धक्का बसलेला आहे.
आणि जवळपास दहा ते पंधरा हजारचं मार्जिन आहे. अजून आपल्याला एक्झॅक्ट मार्जिन कळलेलं नाही, मात्र त्या मार्जिनमध्ये बच्चू कडू यांना पराभवाचा धक्का बसतोय. अचलपूरमधनं ही ब्रेकिंग न्यूज.
नक्कीच. मी राजीव खांडेकरांकडे येते. राजीव, एक एकंदरीत असं वाटतं का की लोकसभेचा जो निकाल आला होता त्यानंतर काँग्रेस ज्या मार्गानं जात होती त्याला यश आलं असं मानून तशीच चालत राहिली, मात्र ज्या पद्धतीनं वेगवेगळे लूपहोल्स हे महायुती फिक्स करत गेली त्याकडे लक्ष न देता आपली रणनीती आखण्यात महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडली?
याचं उत्तर घेऊया. सुनील तटकरे बोलतायत, ते काय म्हणतात ते बघूया आणि मग येऊया. सुनील तटकरे बोलतायत.
महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींनी महायुतीला अभूतपूर्व असं यश त्या ठिकाणी प्राप्त करून दिलं, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम मायमाऊलींचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, महायुतीचं अभिनंदनही करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा अजितदादा प्रफुल्लभाई यांच्या नेतृत्वाखाली जवळपास चाळीसच्या आसपास जागा मिळाल्याची माहिती आहे. शेवटच्या सत्रामध्ये सुद्धा काही जण विजयी घोषित झाल्याचं कळतं आहे. यश जे मिळालं, प्रचंड पद्धतीची मेहनत, दादाने घेतलेल्या प्रचाराच्या सभा, त्या अगोदर जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने सबंध महाराष्ट्र आम्ही जो ढवळून काढला, फार मोठ्या प्रमाणावरती महिलांचा मिळालेला प्रतिसाद, आमचे सर्व उमेदवार, माझी सर्व संघटना, प्रदेश पातळीवरची आमची संघटना, म्हणजे माझे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, प्रदेश महिलांचे अध्यक्ष असतील, युवक असतील, फ्रंटल ऑर्गनायझेशनचे असतील, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर ती अनेक वेळा म्हटलं जात होतं वर आपल्या पत्रकार परिषदेमध्ये की भाजप आणि शिवसेनेची मतं ट्रान्सफर होतील की नाही, राष्ट्रवादीची मतं त्यांना ट्रान्सफर होतील की की नाही, परंतु यावेळेला महायुती किती भक्कम होती, सर्वांचीच मतं एकमेकाला देण्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने यश मिळवलेलं आहे.
गद्दारांना पाडा, गद्दारां गद्दारांना पाडा असं सातत्यानं पवार साहेबांच्या वतीनं म्हणण्यात येत होतं.
लोकसभा आणि याच्यातला काय आता फरक आहे? लोकसभेला एक जागा होती आणि आणि आता.
मग वळसे पाटील साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, यांची तर प्रामुख्यानं साहेबांची भाषणं झाली होती.
मी एकच म्हटलं होतं मागच्या वेळेला की यावेळेला अजित पर्व सुरू होईल आणि विधानसभेमध्ये त्यावेळेला असाही दावा केला होता आदरणीय साहेबांकडून नाही, परंतु तिथला काय जबाबदार नाही त्यांच्याकडून, की साहेबांच्याच विरोधी गेलेले आमदार परत विधानसभेत पाऊल टाकत नाहीत, परंतु हे या निकालाने निकालास खोटं ठरवलं. अजितदादांची जनमानसातली ताकद, पुणे जिल्हा असो वा महाराष्ट्र असो, उत्तर महाराष्ट्र असो, माझ्या कोकणात असेल, मराठवाड्यामध्ये असेल, विदर्भामध्ये असेल आणि आता मुंबईमध्ये सुद्धा आम्ही जवळपास यश मिळवत आहोत असं चित्र आहे. बघूया आता निकाल स्पष्ट झाल्याच्यानंतर.
अजित.
तर एक फक्त अपडेट आपण घेऊन परत एकदा डिस्कशनकडे वळूया. अचलपूरमध्ये बच्चू कडू चौदा हजारांनी पराभूत झालेत. घाटकोपर पूर्व भाजपचे पराग शाह चौतीस हजार नऊशे नव्याण्णव मतांनी जिंकलेत. शिवसेनेचे राजेंद्र गावित चाळीस हजार मतांनी पालघरमध्ये जिंकलेत.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.